छत्रपती संभाजीनगर काँग्रेस शहर अध्यक्ष महिला पदाच्या नियुक्तीमध्ये घोळ करून पद मिळवल्याचा आरोप काँग्रेस नेत्या अनिता भंडारी यांनी केलाय. आज पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली आहे. नेमके काय प्रकरण आहे बघूयात.
मी अनिता भंडारी, महिला उपाध्यक्ष, फादर काँग्रेस. अखिल भारतीय महिला काँग्रेस कमिटीने जो टास्क दिला होता तो टास्क होता महिला मेंबरशिपचा आणि तो मी पूर्ण केला आहे. 1369 मेंबर मी बनवले आहे आणि माझ्यापेक्षा 2 नंबरला जी महिला आलेली आहे दीपाली लालाजी मिसाळ यांनी 1188 मेंबर केलेले आहे. आणि संध्याताई सवालाखे म्हणल्या होत्या की जे महिला जास्तीत जास्त मेंबरशिप करेल तिला आम्ही महिला शहर अध्यक्ष बनवू आणि मी त्या पदासाठी ही मेंबरशिप केलेली मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी. आणि यामध्ये मला आमच्या शहराचे शहर अध्यक्ष युसुफ शेख, डॉक्टर कल्याण काळे साहेब, खासदार साहेबांनी पण मदत केलेली आहे, किरण पाटील डोणगावकर, सर्वच सेलचे अध्यक्ष, सर्व महिला भगिनी, सर्व सन्माननीय नेते या सर्वांची मला साथ लाभली आणि मग मी तो टास्क पूर्ण करू शकले. म्हणून मला असं म्हणायचं आहे की दीपाली लालाजी मिसाळ या 2 नंबरला आलेल्या असताना तिची नियुक्ती कशी झाली हा प्रश्न मला पडला आहे. आणि माझ्या घरी कार्यकर्त्याच्या 2 दिवसापासून नुसत्या गर्दी झाली आहे की ताई आपण कसं काय हरलो, आपण तर जिंकलो होतो. आणि मग संध्याताई सवालाखी म्हणतात की तिने जरा कमी ऐकलं असेल तर संध्याताईला माझी विनंती आहे, सन्माननीय संध्याताई सवालाखे, की माझी नियुक्ती तुम्ही करणार म्हणले आणि माझ्याजवळ तुमचं तुम्हीच मला शहर अध्यक्ष करणार हे बोललेले आहे, ते सगळं माझ्याकडे आहे आणि ते जर मी दिलं ना तर आपल्या पार्टीची बदनामी होईल, कारण मी काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ आहे हे तुम्हालाही माहिती आहे. गेल्या 22 वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करते आणि मी कधीही कोणाच्याही विरोधात जात नाही, पण मी पहिल्यांदा इच्छा व्यक्त नाही केली, ही माझी दुसऱ्यांदा आहे. पहिल्यांदा संध्याताई इथे आल्या होत्या तेव्हाही मी पद मागितलं होतं आणि एअरपोर्टवर दीपाली लालाजी मिसाळ आणि पवन डोंगरे यांनी माझ्या अंगावर धावून आले आणि तेव्हाही माझं पद थांबवून तिने ते पैशाच्या जोरावर म्हणा किंवा तिच्या ओळखीच्या जोरावर घेतलं.
तुमच्यावर अन्याय झाला असं?
हा, हो, माझ्यावर अन्याय झालाय.
बरं, आता न्याय मिळेपर्यंत काय करणार?
न्याय मिळेपर्यंत मी दिल्लीला आमरण उपोषण धरणार आहे आणि माझे सहकारी आणि मी आम्ही स्वतः दिल्लीला जाऊन तिथं आमरण उपोषण धरणार आहे. आणि मी माझा जीवही गेला तरी मी आमरण उपोषण सोडणार नाही. आणि एवढंच माझं म्हणणं आहे की मला न्याय मिळाला पाहिजे. संध्याताई सवालाखेंना पण माझी विनंती आहे आणि अलका लांबा मॅडमला पण की त्यांनी माझ्यावर अन्याय होऊ देऊ नये, कारण मी पार्टीची एकनिष्ठ सदस्य आहे आणि सगळ्यांशी माझे चांगले संबंध आहेत आणि तुम्ही जो टास्क दिला होता तो मी पूर्ण केलेला आहे. आणि माझ्या शहर अध्यक्ष साहेबांनी युसुफ शेख भैयांनी पण त्यांना पत्र पाठवलेलं आहे की यांची अपॉइंटमेंट करा, यांनी जो टास्क दिला होता. आणि त्यांनाही त्या बोलल्या होत्या की आम्ही अनिता भंडारीलाच करू, पण असं काही झालं नाही. आणि आता त्या म्हणतायत मला ती जर म्हणत असेल तर आम्ही तिला जिल्हा अध्यक्ष करू. तर ताई तुम्ही दीपाली मिसाळला करा ना जिल्हा अध्यक्ष, मला कशाला करता? ती 3 वर्ष राहिलेली आहे ना शहर अध्यक्ष, तुम्ही मला शहर अध्यक्ष करा आणि त्यांना जिल्हा अध्यक्ष करा, कारण माझं काम शहरासाठी आहे, मी शहराची मेंबरशिप केलेली आहे. एवढंच मी बोलते आणि मी दिल्ली येथे आमरण उपोषण धरणार आहे आणि माझ्या सर्व सहकारी आणि मी.